काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओतून आलेल्या 3 ते 4 आरोपींनी एका तरुणावर चाकू हल्ला करत सोबत आणलेल्या गावठी पिस्तूलमधून गोळीबाराचा प्रयत्न केला. यात 32 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी त्याला घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. ही घटना वाळूज महानगरातील महाराणा प्रताप चौकातील मीनाताई ठाकरे मार्केटसमोर बुधवारी रात्री 8:30च्या सुमारास घडली.
बुधवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून 3 ते 4 तरुण मीनाताई ठाकरे मार्केट समोरील रस्त्यावर उतरले. यावेळी आलेल्या आरोपींनी भोलानाथ शामराव कडमिंचे यांच्यावर थेट चाकूने वार करत गंभीर जखमी केले. यावेळी गंभीर जखमी झालेला तरुण आणि त्या आरोपींच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असताना आरोपींनी त्याच्यावर गावठी पिस्टलमधून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत जखमीने पळ काढल्याने पुढील अनर्थ टळलाय. या घटनेनंतर रक्तबंबाळ अवस्थेत पळालेल्या तरुणांचा आरोपींनी पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सापडला नाही. हल्ल्यानंतर तरुणांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यानंतर आरोपींनी धारदार शस्त्र उंचावत आणि गावठी पिस्टल हातात घेऊन फिल्मी स्टाईलने रस्त्यावर जखमीचा शोध घेत होते. यामुळे परिसरातील व्यापारी, रस्त्यावरील वाहनचालक भयभीत झाले होते. जखमी असलेला तरुण घटनास्थळावरून पळून गेल्याने आरोपींनी पश्चिम दिशेने वाहनासह पळ काढला. त्यानंतर आरोपी काही वेळातच दुसऱ्या मार्गे पुन्हा घटनास्थळी धाव घेत वाहनात बसून जखमीचा शोध घेताना दिसत होते, मात्र तो मिळून न आल्याने ते पुन्हा निघून गेले. घटनेनंतर पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप, MIDC Waluj police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त रत्नाकर नवले, पोलीस निरीक्षक संभाजी पवार आदींसह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा तसेच संपूर्ण आढावा घेतलाय. रात्री उशिरापर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी ठाण मांडून होते. Ashok Sathe, MCN News, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.